शरद पवार साहेबांच्या आजूबाजूला असलेल्या नेत्यांची फळी आता कुचकामी ठरली आहे, कारण शरद पवार यांना या वयात देखील मैदानात उतरावे लागत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बारामतीच्या मोठ्या ताईंकडून होणाऱ्या वक्तव्यावरून त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्यासारखं दिसतंय, असा खोचक टोला भाजपच्या महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी लगावला. त्या कोल्हापुरात माध्यमांशी बोलत होत्या. बारामतीत अजित पवारांचं मोठं काम. चित्रा वाघ पुढे म्हणाल्या की, शरद पवारांनी ज्यांना मोठं केलं ते सर्वच कुचकामी ठरले आहेत. मुळात बारामतीमध्ये अजित पवारांचं काम प्रचंड आहे, त्यामुळे सुनेत्रा पवार निवडून येतील असा विश्वास आहे. अजित पवारांचे प्रचंड काम आहे. विकासकामाचे प्रचंड व्यासंग असलेले नेते म्हणून अजितदादांची ओळख आहे. त्यांनी बारामतीमध्ये केलेली विकासकामं आणि त्यांचा दांडगा जनसंपर्क याच्या जोरावर सुनेत्रा पवार यांच्या गळ्यात विजयाची माळ पडणार असेही वाघ म्हणाल्या. शरद पवारांची फळी कुचकामी ठरली. चित्रा वाघ पुढे बोलताना म्हणाल्या की, माझ्यासारख्या कार्यकर्तीला खूप वाईट वाटते. शरद पवारांच्या भोवती आता असणारी फळी कुचकामी ठरली. या वयातसुद्धा नेत्याला मैदानात उतरावे लागते, जिल्ह्यामध्ये फिरावे लागते आणि तालुक्यामध्ये लक्ष घालावे लागते, यासारखं वाईट काही नसावे. शरद पवारांनी ज्यांना मोठे केले आणि त्यांच्या अवतीभवती असणारे सर्वच कुचकामी ठरले. एवढ्या मोठ्या ताईंना त्यांचे राजकीय करिअर सावरायला लागत आहे.